आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
शरीर दुःखाचे, शरीर विटाळाचे आळे, जन्म विटाळामध्ये, उत्पत्ती विटाळामध्ये आणि मेल्यावर विटाळ आणि जन्मल्यावर विटाळ, एवढं अपवित्र शरीर आहे. आता तुम्हाला गाय कावळा एवढे मी तुम्हाला बोलू सांगितलं. मग महाराज म्हणते हे शरीर अपवित्र आहे, मग पवित्र होण्यासाठी काय करावं लागेल? तिसरा मामानं आणि पुन्हा पलटी केली आमच्या सूर्यगावकरांना. कळलं ना? हे बाई असं नियोजन चाललं ना, रण निघत. कळलं का? पण मी आता माझं कसं आहे वातावरण बनूच तर मी हे लक्षात ठेवा. नंबर एक असं बोललं ना, आता गाववाल्याने मला दिलाय दोन तास, मी आणखी दिवाळीचं बोनस घेतले घेणार नाही, हे लक्षात ठेवा. किती सुंदर पवित्र तो देह वाणी. माणसं म्हणते मध्या खालाय उडविल्याला गाला इरल्याला, एकही घर वाण्याचं नाही, वाणी पवित्र. हा हे काय गाडीमध्ये चर्मनला आणलं का म्हणून काय कळालं ना? हे असं नाही. वाणी म्हणजे परापचंती मध्यमानी वैखरी. ज्या वाणीनं देवाचं नाव घेतो ती वाणी पवित्र आहे, म्हणून पवित्र माळी घाला. कळालं ना? निर्व्यसनी बना. उगा बारा महिने परमार्थ करण्यापेक्षा तरुण मंडळी आणि गावकरी मंडळीनं एका महिन्यातला एक दिवस आपल्या गावासाठी काढा. शरीरासाठी किती जरी कोट्यावधी खर्च केला असेल तर त्याची टक्केवारी आपल्या स्वतःसाठी करा. आपोली आपण स्वतःसाठी.
करा सोडवल
रक्त हे बीपी हे चेक करा. तरुण मंडळीनं रस्ते आयुष्यामध्ये एक झाड लावा, आई वडिलाची सेवा करा. तुम्ही जरी गेले तर तुमचं नाव राहावं. चार एखादं झाड जर लावलं, बाकडं जर टाकलं तर चार माणसं सावलीला बसतील. काहीतरी विचारसरणी बुद्धीमध्ये ही गरज आहे काळाची. कळलं ना? मी कीर्तन कुठवर करू? आता हे तिसरं कीर्तन आहे. नाही कवर करू, समाज सुधर ना आणि मग घर सुधरल्याशिवाय राहणार रे. हा सांगा ना, लेकर नऊशिवाय झोपीत उठणार, बायको दासाची उठणार. हा नाही कवर सांगावं नाही, मला सांगा ना, लक्षात आलं ना? म्हणून पवित्र सोहळी. आता सोहळा म्हणजे काय आहे? सोहळा म्हणजे ब्राह्मण सोहळं येतं नाही, हिरवं पिवळं हे डोसक्यात ज्ञानपणा नाही. म्हणजे ज्या माणसं पवित्र झाला आणि स्वतः देवानं अंगीकार केला त्याचं नारायणे सोहळा तो झाला आणि देवे अंगीकार त्याला म्हणायचं सोहळा.
केला.
म्हणून हे सोहळा तुम्हाला सांगितलं. सोहळं म्हणजे नेसलेलं सोहळं नाही, तो भाग वेगळा आहे, शब्दार्थ वेगळा आणि मतीत अर्थ. आता पवित्र सोहळी मायेसर कामी नियोजन करावं, तसं थलथल करू नको, जमत नाही, बस गपचीप.
हा, बरेच लोक म्हणजे मोतीराम जे नियोजन लावतोय, कोणचाही महाराज फोन लावलं की येतंय, मग मी नियोजन करतो. तसं बोलू नको सखाराम, जमत नाही. हा, तुला फोनवर बोलायचंच कळत नाही, तुका ताण घ्यालास. काल मला एक जणाचा फोन आलाय, किती जण आहेत? म्हणलं सात आठ जण आहेत, बाजेवाला आहे मी. काय बोलालास? अरे ड्रायव्हर मी येत नाही, सात आठ जण का बाजेवाले माय पुंगे आहे का नाही असं म्हणते. बोलायचं कळना. हे कोणालाही जमत नाही महाराज, येते पाहिजे जातीचे, कुणालाही जमत नाही. म्हणून आता अभंगाचं नियोजन पवित्र सोहळी एक एक फक्त एक. आता महाराष्ट्र, मराठवाडा आणि माहेर, माहेर हे गाव आहे, नऊ रुमा बांधल्या. तुम्हाला नऊ रुमामध्ये नऊ बल्ब लावावं लागतात का एक बल्ब नऊ रुमामध्ये प्रकाश देईल? बोला बोला, बल्ब किती लावावं लागतात? नऊ. जेवढे घरात माणसं आहेत येणं देवाचं नाव घ्यावं लागल, ज्ञानेश्वरी वाचावं लागल. कळलं का? जरा ताण लागली तेनं पाणी प्यावं लागल. पाणी माणसाकडे जातंय का माणूस पाण्याकडे जातो? बोला, कळलं का? त्रास येते धावे सेवावया. कळलं ना? भाकर माणसाकडे जाती का माणूस भाकरीकडे जातो? बोला बोला वई, माणूस भाकरीकडे जातो. हे तुम्हाला कळालं ना? म्हणजे ज्याला गरज आहे, अग्नी माणसाकडे जातो का अग्नीकडे माणूस येतो? हिवे तोची तापे जाऊन ये. बघा ना, हे घडत आहे ना. तसं प्रत्येक घरातल्या माणसानं देवाचं नाव घेतलं पाहिजे, भजन केलं पाहिजे, कीर्तन केलं पाहिजे, कीर्तन ऐकलं पाहिजे. एकतीच, कोणी बी नाही, एकतीच भूमंडळी.
भूमंडळी
म्हणजे जगात जे सृष्टी आहे, आता घरात माणसं बक्कळ आहेत, पण काय कामाचे सांगा ना. म्हणून महाराज म्हणतात पवित्र सोहळी आणि एकतीच भूमंडळी. आता अभंगाचं पहिलं चरण मी लॉक करून टाकलं. वेळेच्या अभावी भजन भरपूर झालं. हा बा, काही काही माणसं म्हणतात मधू महाराजाला बोलूच दिले नाहीत, भजने गडबड करू लागली. तसा कसा बोलालास? हा, भजनही फुकट नाही तर मध्येही फुकट नाही, बोलू तर द्यावं लागल. काही माणसाला कळतच नाही. हा, काही तडाखा गोळीत हवेवा हवेत गोळीबार, चोर पंक्चर जमायचं नाही. हे पहा, परीक्षा देणारा हुशार पाहिजे का परीक्षेमध्ये मार्क टाकणारा हुशार पाहिजे?
मार्क टाकणार.
बोला, मार्क टाकणारा हुशार पाहिजे. कीर्तनकार सांगणारापेक्षा कीर्तन ऐकणार माहित पाहिजे. भजन भजन बी पाहिजे. भजन असं नाही, भजन बी कीर्तनामध्ये असं चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे. नंबर एक. आता एवढे वाघ अतिरथी महारथी आणले, काय उपयोग आहे मग आणून, मला सांगा ना. म्हणून भजन बी झालं पाहिजे चांगल्या पद्धतीनं. हे तरुणाचा उत्सव आहे, वार्षिक नियम आहे. नाही तर बऱ्याच गावामध्ये लेकरांना जर मुलकूर जर बिस्किट मागितलं पुन्हा माणूस चापूट उघडते.
बरोबर बरोबर आहे का चूक आहे? तर आज एवढं माणसं खर्च करतात म्हणजे जोक नाही महाराज. याला उदार करणार पाहिजे. वंश पुण्येन दातृत्वता, वंशाचं पुण्य पाहिजे. मोकळे माणसं काय कामाचे, हातचे गोडन तोंडचे जड. बक्कळ माणसं मला भेटत, वारीच्या वाटेनं जाते, पंक्तीचं चुरून खाते दिंडीमध्ये आणि स्वतः चाललं की झाकून मुरमुरे खाते. काय करायला असं जप करावं, मुरमुरे खाला असतील वा. हे मोकळे काय कामाचे माणसं. हा मानावं लागेल मला सांगा तरुण मंडळीनं. आज अशा प्रसंगामध्ये, अडचणीमध्ये, भाद्रपद महिन्यामध्ये, महाळाच्या महिन्यामध्ये उदार अंतकरणातून काय व्हायचंय, पाऊस आलाय ना मधुच्या कीर्तनला, त्याला भिजूच देत नाही. हा मला सांगा, आम्ही गुढीला बांबू आणली नाही, बरोबर आहे का चूक आहे? हे हे सोपं नाही, हे सोपं नाही. हे वंशाचं पुण्य, हे आपल्या बापाचं, मोतीराम महाराजाचं, मारोतराव महाराजांचं, आपल्या मातीचं आणि या मातीला लागलेल्या पायाचं प्रतीक. कळालं ना? हे आज नाही. हा म्हणून abhang आचं त्या ठिकाणी पवित्र. महाराज म्हणले आता एक चरण मी लॉक केलं, मग आता हे पवित्र कशामुळे? याच्या परिसरामध्ये अंबडमध्ये, घनसावंगीमध्ये बऱ्याच वेळेस जातो. हा हे मी जे फिरतो, मी जे बोलतो, हे माझं काहीच नाही. फक्त माझ्या आई वडिलांना नोकरी लावण्यापेक्षा, इंजिनियर करण्यापेक्षा मला माळ घातली आणि मारोतराव महाराजांच्या वठीत टाकलं, हे माझ्या आई वडिलाचं पुण्य. हे लक्षात ठेवा. मी जगलो तरी मारोतराव महाराजाचा म्हणून जगणार आणि मेलो तरी महाराजाचा म्हणून. आयुष्यामध्ये हे मी फार माझ्या लक्षात.
आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.